बाळा जो जो रे. कुळभूषण दशरथ नंदना निद्रा करी बाळा. मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौसल्येचे कुशी बाळा जो जो रे. रत्न जडित पालख झळके अलौकिक वरती पहुडले. कुळदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. हालवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञानदोरी पुष्पे वर्षिली. सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया तुझवर कुरवंडी. करुणिया सांडेन पुली काया बाळा जो जो रे. येऊनी वसिष्ठ सत्पर सांगे जन्मांतर राम परब्रह्मा. साचार सातवा अवतार बाळा जो जो रे. याग रक्षुणिया अवधार मारुणी रजरा जाईल सीतेच्या. स्वयंवर उद्धारी गौतम दारा बाळा जो जो रे. परिणिल जानकी स्वरूपा भंगुनिय शिवचापा रावण लज्जित. महाकोपा नव्हे पण हा सोपा बाळा जो जो रे. सिंधू जडित अवलीळा नामे तरतील शिळा त्यावरी उतरुनिया. दयाळा नील वानर मेळा बाळा जो जो रे. समूळ मर्दुणी रावण स्थापिल बिभीषण देव सोडविला. संपूर्ण आनंदिल त्रिभुवन बाळा जो जो रे. राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले. ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. कुळभूषण दशरथ नंदना निद्रा करी बाळा. मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा जो जो रे. कुळभूषण दशरथ नंदना निद्रा करी बाळा. मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौसल्येचे कुशी बाळा जो जो रे. रत्न जडित पालख झळके अलौकिक वरती पहुडले. कुळदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. हालवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञानदोरी पुष्पे वर्षिली. सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया तुझवर कुरवंडी. करुणिया सांडेना पुली काया बाळा जो जो रे. येऊनी वसिष्ठ सत्पर सांगे जन्मांतर राम परब्रह्मा. साचार सातवा अवतार बाळा जो जो रे. याग रक्षुणिया अवधारा मारुणी रजरा जाईल सीतेच्या. स्वयंवर उद्धारी गौतम दारा बाळा जो जो रे. परिणिल जानकी स्वरूपा भंगुनिय शिवचापा रावण लज्जित. महाकोप नव्हे पण हा सोपा बाळा जो जो रे, सिंधू जडित अवलीळा नामे तरतील शिळा त्यावरी उतरुनिया. दयाळा नील वानर मेळा बाळा जो जो रे, समूळ मर्दुणी. रावण स्थापिल बिभीषण देव सोडविला. संपूर्ण आनंदिल त्रिभुवन बाळा जो जो रे, राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले. ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. कुळभूषण दशरथ नंदना निद्रा करी बाळा. मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.